तो वो आईडी प्रूफ में नाम अलग है और यादी में नाम अलग है. तो वो आईडी प्रूफ चेक क्या हिसाब से कर रहे, क्या आँख बंद करके अपना वोटिंग करने दे दे रहे.
की जो मतदान करण त्याला सुखसुविधेचा लाभ मिळाला पाहिजे.
ते लोक रस्त्यानी गर्दी करतायत, गाड्यांना जागा नसती, पार्किंग मेन.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकी आता शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. आपण पाहत आहोत की अवघा काहीच वेळ उरला आहे निवडणूक संपायला. आपण आता पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघात आहोत, जिथे अ, खूप लोकांनी ऑलरेडी मतदान केलेलं आहे. अजूनही काही काही प्रमाणात लोक दिसत आहेत. Importance of voting, why did you you know come to vote, according to what is it?
अरे, थोड़ा अच्छा सोशल एनवायरनमेंट ज़रा अच्छा अवेयरनेस अच्छा हो जाए, सबको बराबर रिस्पॉन्सिबिलिटी निभाना पड़े, बस थोड़ा वेल्थ अच्छी होनी चाहिए यहाँ पे और थोड़ा क्राउड अच्छी होनी चाहिए.
हाँ हाँ ओके.
ज़्यादातर तो अभी इधर झगड़े बहुत होते हैं, वो सब सॉल्व होने चाहिए, बस इतना ही है, बाकी सब बेटर है.
ते लोक रस्त्यानी गर्दी करतायत, गाड्यांना जागा नसती, पार्किंग मेन पार्किंगला जागा नसती, ते व्यवस्थित करावं एवढंच म्हणणं आहे आमचं.
तो वो इतना मिस्टेक हुई है इसमें कि एक नाम लेडीज़ का नाम अलग है और हस्बैंड का नाम अलग है, तो ऐसा मिस्टेक बहुत हुई है. और सुबह से घूम रहे हुए नाम के वास्ते हर बूथ पे जा रहे तो उधर एक ही स्लिप बता रहे और यहाँ पोलिंग बूथ पे आ रहे तो किसी दूसरे ने वोटिंग करके चले गए.
बेटे को हस्बैंड बनाते
तो यहाँ पोलिंग बूथ पे जो बैठे ऑफिसर लोग वो चेक क्या कर रहे, चेकिंग जो करने मांगता तो वो सही करने मांगता.
हम्म, जी
तो वो आईडी प्रूफ में नाम अलग है और यादी में नाम अलग है.
जी
तो पोलिंग बूथ पे बैठे जो ऑफिसर लोग हैं तो वो आईडी प्रूफ चेक क्या हिसाब से कर रहे, क्या आँख बंद करके अपना वोटिंग करने दे दे रहे.
जी.
ये मसला अभी हम सुबह से फिर रहे हैं
क्या वोटिंग के इसमें आईडी में, लिस्ट में, लिस्ट में, हाँ
वोटिंग के आईडी में और यादी में अलग अलग नाम है. तो जिसने वोट करके चले गए हमारे नाम पे तो उसका अंदर ऑफिसर लोग क्या कर रहे, क्या आईडी चेक कर रहे,
तो इन लोग क्या कर रहे थे? नाम दे रहे।
हम्म, जी.
वो हमारा मसला है. क्या आँख बंद करके अपना वोटिंग दूसरे को करने दे दे रहे.
लोकसभा के वक्त वोट किया था आपने? लोकसभा इलेक्शन के वक्त?
इससे करे थे ना इससे पहले वोट,
हाँ,
लेकिन उस वक्त सही था सब, मतलब लिस्ट में भी नाम सही था और आपका ही था.
वो उसमें सब सही था और अभी पूरा एड्रेस भी अलग हो गया, नाम भी अलग हो गया.
पहली बात तो कितने दिन से स्लिप नहीं आ रही है।
जबकि इससे पहले हमारा आया था उधर आया था ना ताबोर पे,
हाँ,
अच्छा.
और अभी यहाँ आके देख रहे तो बोले यहाँ यहाँ देख रहे तो यहाँ है ही नहीं, यहाँ दूसरे ने अपना ये नाम पे वोटिंग करके चले गए.
पहली बात तो स्लिप नहीं आ रही है, नाम सही नहीं दे रहे इन लोग आने का। जब इलेक्शन हो रहा तो घर पे सबके नाम की स्लिप आने मांगता। जो डॉक्यूमेंट्स नहीं है तुम वो डॉक्यूमेंट्स तैयार करो, इलेक्शन के लिए तैयारी करने का।
क्या पब्लिक को खाली लाइन में खड़े रहने का और ये तकलीफ देने का?
स्लिप भी
एक तो एड्रेस सही नहीं है, नाम सही नहीं है, माँ के हस्बैंड की जगह पे बेटे का नाम लिख रहे।
आधे घर आधे घर के स्लिप आ रहे और आधे के नाम ही नहीं है। घर में समझ लो दस फैमिली के लोग हैं तो पाँच के आ रहे और पाँच के नाम नहीं है।
बाकी फिर एस एम एस या इस पे आपको ये आया था आपका नाम? एस एम एस आया था इसका?
कोई कुछ भी नहीं.
कुछ नहीं आया, कुछ नहीं आया. जाके वोटिंग करके आए हुए कॉर्पोरेशन एरिया में,
कैंटोनमेंट
नहीं नहीं, आप रहते कहाँ पर, कॉर्पोरेशन के एरिया में या
कैंटोनमेंट एरिया में रहता हूँ.
कैंटोनमेंट में
इसके बारे में आप?
नहीं, वो खाली बोल रहे इधर जाओ उधर जाओ उधर जाओ, तीन नंबर में जाओ, चार नंबर में जाओ.
अ, ज्या गरीब अ, ग- कुटुंबातून येतात अशा मुलींसाठी पण काहीतरी सरकारनी अ, प हाय एज्युकेशनसाठी काहीतरी योजना राबवल्या पाहिजेत.
मतदानाचं महत्त्व म्हणजे प्रत्येकाने मतदान करणं जरुरी आहे.
आपण मतदान करतो, पण मतदान करताना जनतेने मतदानाची काळजी घेतली पाहिजे. जनतेने शंभर टक्के मतदानासाठी रस्त्यावरती उतरलं पाहिजे, जेणेकरून सरकारने अशी एक योजना राबवली पाहिजे की जो मतदान करण त्याला सुखसुविधेचा लाभ मिळाला पाहिजे. उदाहरणार्थ ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिकांना बरेच फायदे मिळतात, तर बरेच ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी मतदानाला येत नाही आहे. जर तुम्ही जर फायदा जर घ्यायचा असेल तुम्ही मतदानाला यायला पाहिजे. तर अशा बरेच आता योजना निघतात आहे गव्हर्नमेंटकडून, त्या प्रत्येक योजनेमध्ये यांचा पहिला सहभाग मतदानाला आहे का ते चेक केलं पाहिजे आणि ते चेक केल्यानंतर ठरवलं पाहिजे की यांना लाभ द्यायचा का नाही द्यायचा.
हे जे आत्ता बोलले ना वोटर वोटर I D दाखवून मतदान होत नाही.
काय नाव तुमचं? काय नाव काय पूर्ण तुमचं?
प्रॉब्लेम काय सांगतो तुम्हाला की जे मतनोंदणी करायला जे लोकं पाठवली जातात, ज्या मुली वगैरे कोणी असो ते पाठवले जातात, ते त्यांचं काम करतात. कसं माहिती आहे का, समजा एखादी बिल्डिंग आहे किंवा एखादी लाईन आहे तर ते त्यांना हवं ते त्यांना सोपं पडतं ते करून घेतात, कारण त्यांना पैसे मिळतात, त्यांना टाईम घालवायचा असतो आणि ते जे काय मतनोंदणी करून निघून जातात.
वत्सला बबन नवगिरे. बबन आहे.
मतनोंदणी केल्यानंतर ती जी कागदपत्र आहे, जे काय असेल डॉक्युमेंट, ते योग्य ठिकाणी सबमिट करत नाही आहे. कॅनॉलमध्ये फेक, नाल्यात फेक, कुठंतरी कचऱ्यात फेक. त्याच्यामुळे ही परिस्थिती आहे की यांच्याकडं कार्ड आहे पण यांना मतदान करता येत नाही. हे जे टेंडरचे जे लोक येतात ना, यांचा गलतानपणा. आता तेच झाले की मागच्या विधानसभेला शंभर टक्के पोरांची नावं होती आणि लोकसभेला ती नावं कट झाली, कारण लोकसभेला जी नावं घेऊन गेलेत त्यानंतर त्यांना विचारलं की कुठं दिलं, ते बोलले अमुक अमुक नगरसेवकाच्या ऑफिसवर आहे. तर तिथं फोन केला, ते बोलले आमच्याकडे असं काही आलेलंच नाही आहे. मग काय समजायचं? आता ही पोरं वंचित झाली ना, लोकसभेला बी नाही ना आत्ता बी नाही. तर त्याच्यासाठी हे हायलाईट करा, हे हे घडतंय, सर्रास घडतंय.
अ, पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघात किती मतदान होईल अजून हे हे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अजून अ, या भागातनं कोण आमदार म्हणून निवडून येईल आणि महाराष्ट्रात सुद्धा कोण सरकार स्थापन करेल याकडे सुद्धा सर्वांचं अतिशय आतुरतेने लक्ष लागलेलं आहे. पुण्यात श्रेयस वांगे, civic mirror.